भाजप आमदार संतोष दानवेवर गुन्हा दाखल करून अटक करा, धनगर समाजाचे नेते दिपक बो-हाडे यांची मागणी. पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला संतोष दानवेच्या सांगण्यावरून मारहाण झाल्याचा आरोप. या राज्यात कायदा व सुव्यवस्था आहे की नाही, दिपक बो-हाडे. Jalna जिल्ह्यातल्या भोकरदन येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला फोनवर अर्वाच्य भाषेत संभाषण झाल्यानंतर त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे संतोष दानवे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करत त्यांना अटक करावी अशी मागणी आज दिनांक तीन सोमवारी रोजी दुपारी चार वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयात धनगर समाजाचे नेते दिपक बो-हाडे यांनी केलाय. पशुवैद्यकीय अधिकारी अक्षय हे I S अधिकारी आहेत, मात्र तरीही संतोष दानवे यांनी त्यांना फोन करून अर्वाच्य भाषा वापरली. यासह त्यांच्या अंगावर माणसं पाठवून बदलीची धमकी दिली होती. त्यानंतर काही वेळातच डॉक्टर अक्षय यांना मारहाण झाली असल्याचं दिपक बो-हाडे यांनी सांगितलंय. त्यामुळे या राज्यात कायदा राहिला की नाही असा सवाल उपस्थित करत संतोष दानवे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी केली आहे.
अ, काल मी ती संतोष दानवेंची क्लिप ऐकली. सुरुवातीला मलाही असं वाटलं होतं की हा अधिकारी कदाचित काही चुकला असेल, काही असेल, परंतु त्या पूर्ण संभाषणामध्ये संतोष दानवे त्या अधिकाऱ्याला अरेरावीची भाषा किंवा शिवीगाळ करताना दिसले. संबंधित अधिकारी एक शब्दही काही बोलला नाही. मला असं वाटलं कालचं प्रकरण असेल, पण मी आता एस पी ऑफिसला या ठिकाणी ते संबंधित अधिकारी, त्यांचे आई वडील एस पी साहेबांना भेटण्यासाठी आले होते, त्यांच्याशी चर्चा केली, हे सगळं प्रकरण समजून घेतलं. शुक्रवारची ही घटना आहे. ज्यावेळेस शेवटचं वाक्य संतोष दानवे त्या ठिकाणी बोलतात की थांब तुझ्या अंगावर लोक घालतो, थांब तुझ्या अंगावर शेतकरी घालतो, आणि पाच दहा मिनिटांमध्ये अवघ्या त्या ऑफिसमध्ये पाच पंचवीस लोक येतात आणि इतकं मारतात त्या अधिकाऱ्याला की तो अधिकारी बेशुद्ध पडतो. तो अधिकारी म्हणजे कोण, तर डॉक्टर योगेश अक्षय हे डॉक्टर आहेत, पीएचडी डबल डॉक्टरेट आहे, क्लास वन अधिकारी आहे, एक उच्च शिक्षित अधिकारी. आणि त्या क्लास वन अधिकाऱ्याला जर या राज्याच्या सत्ताधारी पक्षातला एक आमदार की जे तीनदा निवडून आले, त्यांचे वडील तीनदा आमदार, पाचदा खासदार, एवढा मोठा म्हणजे हा बाबा तुम्ही तुमच्या बापाच्या तुमच्या बापाच्या कमाईवर, बापाच्या नावावर आमदार झाले. हा जो डॉक्टर अक्षय आहेत हे यांच्या बापाच्या आई बापाच्या कष्टावर आणि स्वतः अभ्यास करून क्वालिफिकेशनवर अधिकारी झाले. हे काही असे तसे अधिकारी झाले नाही, पीएचडी केली. त्या अधिकाऱ्याला अर्वाच्य बोलणं बोलणं ठीक आहे, ऑफिसमध्ये जाऊन बेदम मारहाण करून बेशुद्ध पाडलं, हे मी सांगत नाहीये. त्याच दिवशी शुक्रवारी संबंधित अधिकारी भोकरदन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला, तिथं सीसीटीव्ही फुटेज आहेत, रिपोर्ट घेतला नाही, त्यांना दवाखान्यामध्ये रेफर केलं, ते जालन्याला आले, ट्रीटमेंट घेतली. शनिवारी त्यांची आई आणि ते परत रिपोर्ट द्यायला गेले भोकरदन पोलीस स्टेशनला. रात्री नऊ दहा पर्यंत तिथं बसले.
अरे या राज्यातला एक क्लास वन अधिकारी, डबल पीएचडी, त्यांच्या आईसह साठ सत्तर वर्षाच्या आईसह दहा दहा वाजेपर्यंत तुम्ही रिपोर्ट त्या पोलीस स्टेशनला बसलं गुन्हा दाखल करत नाही. काय मजाक चालली या राज्य- राज्यामध्ये? गृहमंत्री साहेब काय चाललंय? फडणवीस साहेब तुमच्या राज्यामध्ये. आणि आज हीच मंडळी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करून तो अर्ज घेऊन आले की आम्हाला न्याय द्या, आमच्या जीवाला धोका आहे. ते काका, ती आई ज्यावेळेस बोलत होते, म्हणत होते आमच्या पोराला मारून टाकते, धमकी दिली की तू जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तुला मारू. अरे म्हणजे तुम्ही त्याला मारणार, तुम्ही त्याला अपमानित करणार, बेशुद्ध पडेपर्यंत मारणार आणि परत धमकी देणार की तू जर पोलीस स्टेशनला गेला तर तुला हे करू ते करू. अरे काय चाललंय? गप्पा हे बिहार बिहारच्या पलीकडे करून टाकलंय का? पाकिस्तान अफगाणिस्तान आहे का? हा महाराष्ट्र आहे, हा भारत देश आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे की नाही? संविधान आहे की नाही? माझी विनंती आहे, या विषयावर आम्ही आंदोलन सोडू, उद्या पत्रकार परिषद घेतो. मी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे की आपण तात्काळ हा गुन्हा दाखल करून संबंधित आरोपितांना संतोष दानवे सह आरोपी करून अटक करावं आणि या पीडित परिवाराला न्याय द्यावा, त्यांना पोलीस संरक्षण द्यावं. तुमचा कोरटकर तिकडे बोलतो, तुमचे ते नालायक लोक आमच्या अस्मिता, आमचं स्वाभिमान शिवाजी महाराजांबद्दल बोलतात, त्यांना तुम्ही संरक्षण देता. पण आज एक क्लास वन अधिकारी, डबल डॉक्टरेट झालेला, पीएचडी झालेला माणूस या राज्याच्या प्रशासनामध्ये क्लास वन ची नोकरी करतोय, त्याला मारहाण होते, त्याला संरक्षण नाही, त्याच्या कुटुंबाला संरक्षण नाही. आपण त्वरित ऍक्शन घ्यावी, नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये सबंध जागरूक नागरिकांच्या वतीनं राज्यभर आंदोलन छेडलं जाईल.
काय नाव आपलं?
मी दिपक बोराडे, सामाजिक कार्यकर्ता.